नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN TWENTY FOUR या न्यूज चॅनलमध्ये. परभणी-जिंतूर रस्त्यावर ट्राफिक पोलिसांकडून बिनपावती वसुली, रुग्ण वाहतुकीसाठी गेलेल्या नागरिकांकडूनही घेतले पैसे. परभणी-जिंतूर रस्त्यावर ट्राफिक पोलिसांकडून नागरिकांकडून बिनपावती पैसे वसूल केल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. आज सकाळी मिर्झापूर येथील एका नागरिकाने आपल्या रुग्णास दवाखान्यात नेण्यासाठी टू व्हीलरचा वापर केला असताना संबंधित व्यक्तीकडून ट्राफिक पोलिसांनी ऐंशी रुपये रोख रक्कम घेतली. विशेष म्हणजे या रकमेची कोणतीही अधिकृत पावती देण्यात आली नाही. हा प्रकार केवळ संबंधित व्यक्तीपुरता मर्यादित नसून अनेक नागरिकांना या अशा प्रकारच्या अनधिकृत वसुलीचा सामना करावा लागत आहे. ही रक्कम शासकीय तिजोरीत न जाता थेट वसूल करणाऱ्या पोलिसांकडे जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. रुग्ण वाहतुकीच्या वेळी देखील नागरिकांकडून पैशांची मागणी करणे ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. अशा बेकायदेशीर वसुलीवर त्वरित कारवाई करणे आवश्यक असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेणे गरजेचे आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
काय झालं नेमकं आता? नेमकं झालं
आम्ही आम्ही गेलतो हॉस्पिटलला, काका इथं त्यांना दवाखान्यात घेऊन गेलतो. दवाखान्याहून येऊ लागलो, आमच्याकडे अक्षरशः पैसे पण नव्हते. आम्ही मेडिकल आम्हाला मेडिकल दोन हजाराचं सांगितलं होतं. आम्ही एक सहाशे रुपयाचं मेडिकल आणलं, शंभर रुपये पेट्रोलसाठी ठेवले होते. ते शंभर रुपये त्याच्यातले ऐंशीच होते, वीस तर पडले वाटते. तर ऐंशी रुपये सगळं साहेबांनी घेतले आमच्याकडून.
तर ते
आमच्याकडे लायसन आहे, गाडीचे पेपर आहेत सगळे, फक्त नंबर प्लेट मोडलेली होती, टिबल सीट गाडी होती. तर यांना चक्रा येऊ लागल्या, त्याच्यामुळे हॉस्पिटलला घेऊन आलतो.
गाव कोणतं तुमचं?
मिर्झापूर.
त्यांना सांगितलं होतं तुम्ही मेडिकलला गेलतो म्हणजे दवाखान्यात,
ते काय मेडिकल दाखवू लागलो सर.
मेडिकल पण आहे सोबत.
याच्यात अडीच हजार रुपयाचे मेडिकल दिलं तर आम्ही फक्त सहाशे रुपयाचे घेतलं, कारण पैसे नव्हते जवळ.
तर तुम्हाला पावती वगैरे काही दिली का त्यांनी?
नाही नाही, काहीच नाही दिलं.
पावती नाही दिली, पैसे घेतले फक्त.
हा, पैसे घेतले.